नमस्कार मैत्रिणींनो, @Aarti's Kitchen27 चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण मस्तपैकी झणझणीत असं हटलेलं पिठलं बनवणार आहे. आमच्या इकडे याला हटून पिठलंच म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते मला नक्की सांगा. आता त्याच्यासाठी मी काय केलेलं आहे, 10-12 पाकळ्या लसूण आणि 7-8-10 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि हे साधारण 3 ते 4 चमचे खोबरं घेतलेले जे मिक्सरला मी अगोदरच बारीक करून ठेवलं होतं. आणि मूठभर कोथिंबीर घेतली, 1 चमचा जिरे पावडर जिरे घेतले आणि 1 चमचा हळद घेतली. आता पाणी टाकून हे मिश्रण थोडं सरभरीत वाटायचं, एकदम फाईन पेस्ट काय करून घेऊ नका. आता एक पातेलं गरम करायला ठेवले आणि त्याच्यामध्ये तेल टाकले, थोडंसं जास्त तेल टाका आणि अगदी पाव चमचा मोहरी टाका, जास्त मोहरी टाकू नका. हिंग टाकले मी पाव चमचा, हिंग अगदी मस्ट आहे, ते टाकाच. आता त्याच्यानंतर आपण हे वाटलेलं वाटण टाकूया. मी कमीत कमी पाण्याचा वापर करून टाकलेला आहे. वाटण आपल्याला तेल सुटेपर्यंत छान परतून घ्यायचे, कारण खोबरं वगैरे त्याच्यात आहे आणि मिरच्यासुद्धा मी बऱ्यापैकी घेतलेल्या आहेत. तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार घ्या. आता त्याच्यामध्ये मी पाणी ओतून घेते, एक मोठा ग्लास ओतलेला आहे. आता तुम्हाला पिठलं किती करायचे त्यावर तुम्ही पाणी ओतून घ्यायचे आणि चवीनुसार मीठ टाकायचे आणि त्याला उकळी येऊ द्यायची. आता पहा, अशी एकदम व्यवस्थित उकळी आली पाहिजे, मगच आपलं पिठलं छान होईल. आता इथं साधारण मी 1 ग्लास पाणी ओतले, तर त्याच्यात मी आता अंदाजाने आपण यांच्यात बेसन टाकायचे. 1 वाटी बेसन मी खाली घेतलेलंच आहे. ज्या पद्धतीने मी बेसन टाकते आहे त्या पाण्यामध्ये उकळीच्या, त्या पद्धतीनेच तुम्ही टाका. एकदम बेसन टाकू नका, नाही तर त्याचा एकदम असा गठ्ठा तयार होईल, गुठळ्या खूप तयार होतील. अगदी हलक्या हाताने असं थोडं थोडं टाका. पाण्यामध्ये बेसन मिक्स करूनसुद्धा टाकू शकता, पण त्याची चव थोडीशी वेगळी लागेल. ही जी पद्धत आहे ना, ही अगदी जुनी पद्धत आहे. याच्यामध्ये अजिबात लम्स राहणार नाही, याची दक्षता घ्या. म्हणून मी अशी रवी घेतलेली आहे. पूर्वी लाकडाची रवी घ्यायची, आता हे आपलं विस्कर आहे, त्याने अजिबात गुठळ्या राहत नाही. अगदी हटून म्हणजे अगदी तुम्ही हटल्यासारखं त्याला रवी जसं हटतो ना त्या पद्धतीने हटलं तरी चालेल, बिलकुल गुठळी राहणार नाही. आपल्याला हे संपूर्ण त्याच्या गुठळ्या मोडल्यानंतर मग आपल्याला त्याच्यावर झाकण ठेवून शिजवून घ्यायचे, पण तोपर्यंत मात्र जोपर्यंत गुठळ्या मोडत नाही तोपर्यंत असंच तुम्ही हटत राहा, ठीक आहे. म्हणून ते याचं नाव हटून पिठलं आहे. आता याची कन्सिस्टन्सी पहा, एकदम पातळ आहे. आता ते नंतर शिजल्यानंतर घट्ट होणार आहे आणि हे बेसन जे आहे हे घट्ट करत नाही. आता पाहू शकता इथे 1 वाटी बेसन घेतलं होतं, त्याच्यातले मी फक्त अर्धी वाटी वापरलेलं आहे. म्हणजे एका ग्लासाला साधारण 4 चमचे बेसन पुरेसं होते, ठीक आहे. आता बारीक गॅस करून आपल्याला त्याला शिजवून घ्यायचं आहे. आत्ता जरी ते पातळ असलं तरी ते नंतर घट्ट होऊन जातं, कारण भाकरी आणि भाताबरोबर हेच आपण खातो. पहा, 10 ते 12 मिनिटांनंतर हे पिठलं एकदम घट्ट असं झालेलं आहे. तरीसुद्धा जे नेहमीचं पिठलं असतं घट्ट, तसं काही त्याची कन्सिस्टन्सी नको आहे आपल्याला. वाटलं तर तुम्ही त्याच्यात अजून पाणी ओतू शकता.
ठीक आहे, आणि पातळसुद्धा बनवू शकता, पण ही कन्सिस्टन्सी ठीक आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकूया. जरा कोथिंबीरीचा वापर इथं जास्त करा, छान वास येतो पिठल्याला. हिंगाचा आणि कोथिंबीरीचा मेन फ्लेवर याच्यामध्ये येतो. आपलं पिठलं आता रेडी झालेलं आहे. मी त्याला सर्व करते. पहा, आता जी कन्सिस्टन्सी आहे तशीच कन्सिस्टन्सी याला हवी आहे. एकदम भन्नाट असं हे पिठलं लागतं. भाकरीबरोबर अप्रतिम लागतं. चपातीबरोबरसुद्धा तुम्ही खाऊ शकता. गावरान पद्धतीचं पिठलं नंबर 2 आहे. मी पिठलं नंबर 1 त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. माझी मस्त अशी ही गावरान पद्धतीची थाळी रेडी झाली होती. मी गवारीची भाजी आणि हाटून केलेलं पिठलं, त्याबरोबर पायनॅपल शिरा केला होता स्वीट म्हणून. तर कशी वाटली तुम्हाला ही थाळी आणि ही रेसिपी तुम्हाला पिठल्याची आवडली तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मी अजून पिठल्यांचे वेगवेगळे प्रकार दाखवणार आहे. पिठलं क्रमांक 3 लवकरच आपल्या चॅनलवर मी अपलोड करेन. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.